भाऊ आज इकडे कस काय वाट चुकला हॅलो भाऊ असेट भेटाय तुला भेटाय आला जायलाच पाहिजे का भाऊ आज लक्ष नाही राह तुझं ग्रुप मध्ये अरे ऐके तसं काय की येतच आहे ना चालते मग भेटू येस येस चला शक्य अरे गोव्याचं प्लॅन करायचं ना आपला जाऊया ना एन्जॉय करू जरा गोव्याचं सगळं प्लॅनिंग झालेलं उद्या संध्याकाळी आपल्याला निघायचंय माझ्या गाडीमध्ये अरे कुठं राहिला कृष्णा किती वेळ झाला अरे काय आपण काय कुठं फिरायला जात नाही काय नाही अरे तो ग्रुप बघ गोव्याला चाललाय राहू फिरायला आणि आपण बघा कधी तुम्हाला विचारलं कुठं चाला खायला पाहिला पैसे नाही कुठं फिरायला चाला पैसे नाही काय मित्र भेटलेत माझ्या पण नशिबात आहे आईला त्यांचा ग्रुप कसला भारी राह आईला यांच्या ग्रुप मध्ये राहून काय उपयोग नाही राह काय एन्जॉय नाही काय नाही मला वाटतंय त्यांचा ग्रुप जॉईन करावा कसलं एन्जॉय करतात राव कसलं असून खेळून राहतात राहत रेडी ऐक ना दादा मला जर बोलायचं होतं तुमच्या सोबत तुमचा ग्रुप नेहमी एन्जॉय करतो हसत खेळत असता तुम्ही आणि मी आता मध्यंतरी पण ऐकलं होतं तुम्ही गोव्याला जायचा प्लॅन करताय मला खरच अशा ग्रुपचीच खर तर मी शोधत होतो मला पण असेच मित्र पाहिजे होते एन्जॉय बिंजॉय करणारे ग्रुप आहे माझा पण ते काय कुठं फिरायला जात नाहीत खायला प्यायला जात नाहीत तर मला मला पण घ्या ना तुमच्या ग्रुप मध्ये अरे ब्रो वाय नॉट कधी पण वेलकम थँक्यू मित्रा आले तुम्ही मी कधीपासून वाट बघतोय राव हा का बर चला गाडी वगैरे काढतो ऐक ना मित्र एवढी बॅग घे ना माझी चल मी आलो गाडी काढून एक बॅग घे कुणाची हा ते ठेव ते ठेव गाडी आणायला गेला ना ऐक ना जा जरा आम्हाला पाणी आणि कोल्ड्रिंक घेऊन जा ठीक आहे हे काही चला पटकन गाडी आली चला पटकन हे कृष्णा आयला यांनी तर मला पाक नोकरच करून टाकला राव आयला माझ्या ग्रुप मध्ये माझी कसली इज्जत होती वजन होत यांनी तर मला काय पार बाबा उद्या सुट्टी जरा एन्जॉय करू मस्त भाई काय भावांना आज इकडे कसं काय रस्ता चुकला त्या ग्रुप मध्ये गेला नाही का तू आज रमास्त फिरत होता की त्या ग्रुप मध्ये किती खुश होता राव भाऊ चुक झाली रे माझी मला जरा त्यांच्या ग्रुपचं अट्रॅक्शन झालं होतं फिराय बिराय जायचे नाही का खायला प्यायला पण माझं चुकलं रे आपला ग्रुप तो आपलाच ग्रुप असतो मला कसं माहिती का एकदा काचेला भेक पडली ना त्याला किती पण चिटकवायचा प्रयत्न करतो तो तडा जो असतो ना तो राहतोच रे